आता आम्ही चाललो भाऊला कासव दाखवायला विहिरीमध्ये. भाऊनी कासव बघितली नाही अजून. आम्ही कासव टाकलेली विहिरीमध्ये, दोन दोन कासव आहे. बाईला पण बघायची, बाई काय खाली चाला ना, बाईसारखी गागत राहती येड्यावानी. मग आम्ही चाललो आता पायी पायी. बाई तू चालते खाली, चाल ना आपण तुझा व्हिडिओ काढ. भाऊ हळूहळू चालला. भाऊ चल विहिरीकडे. भाऊ माती माती खेळायची तुला, तुला खेळायची बाई. तो भाऊ वाळूच्या गंजावर चढला आता. भाऊतली ताकद आहे, लय डेंजर माणूस आहे भाऊ. तो कसा माती माती खेळायला डायरेक्ट डोंगरावर चढला तो. बॉडी दाखवणार आहे आता भाऊ आपल्याला. बॉडी दाखव. काय भाऊ बॉडी दाखवू राहिला पाहिलं ना. तुला येते का दाखवता बॉडी? तुला नाही येत बॉडी दाखवता? तुला बॉडी नाही का? आहे, दाखव बॉडी, दाखव ना बॉडी, दाखव ना बॉडी. कुठे तुझी? हे बाबू हाय हाय बॉडी आहे. भाऊ कसं खेळत. आता बाई पण माती माती खेळणार आहे. भाऊ त्या वाळूला नको हात लाव, इकडे वरती चढ. बोट पाय किती घाण झाले तुझे. खोकला झालेला आहे, वातावरण खराब असल्या कारणाने. माझ्यावर कशाला फेकते बाई? भाऊ माती माती फेकते. पिकअप मध्ये कोणाला बसायचं? बाईला बसायचं, तुला नाही बसायचं? तुला का बरं नाही बसायचं? तू बसला होता बाबासोबत पिकअपमध्ये कधी? आत्ता बसला होता बाई? ते मस्त आपलं स्टार्टर बंद पडेल ना, तुझी माती गेल्यावर मग बंद होईल ना ते, होईल ना. तू येते का विहिरीकडे? विहिरीकडे येते का असं पाहिलं? बाईचा प्लॅन झालाय कॅन्सल. ती म्हणते आता कासवणे बघायची, मातीच खेळायची. आता इथं किती वेळ खेळते सांगता येत नाही. पिकअपमध्ये बसायला चालली. बाईला खोलून देतो आता पिकअप. होय साईडला बाई, चढायचं ना तुला? बाई चढली पिकअपमध्ये. भाऊ परत गेला माती माती खेळायला, बघू शकता. भाऊ काय ऐकत नाही.
दोघांना पण ताप आणि थंडी आली होती, सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळं वीक झालेलं आहे ते. काय झालं? पाय अटकला. इथं बाईच्या काकाची गाडी आहे. काका गेले आज मोटरसायकलीवर माणसं सोडायला. बाई, काका कोणती गाडी घेऊन गेले ते? ती गाडी, मोठी गाडी घेऊन गेले. तुला नव्हतं नेलं का बरं? तुला का नाही नेलं बाई? तुला काकानी का नाही नेलं?
अरे, आपण जात होतो दोंडाला.
हां. दिंडोरला. मग काय झालं?
अरे, आम्ही गेलो नाही ना. मग आपण चाललो होतो.
असं झालं. तुला गाडी येते चालवता?
हा.
कोणी शिकवली तुला गाडी?
मी ना पीप वाढवलं, पीप.
भाऊ आला आता. झाली माती खेळून तुझी? किती वेळ खेळला?
आता.
भरपूर वेळ खेळला ना तू माती. एक बाई कशी गाडी चालवते बाई. तुला बसायचं गाडीत?
नाही.
बाई, आम्ही जाऊन येतो, तू गाडी चालव बरं का. तुला यायचं का विहिरीकडे? तू गाडीतच थांब बरं का. आम्ही आता विहिरीकडे जाऊन येतो. तुला कासव पाहिजे का? आपल्या पुदिन्यात कोण बसले भाऊ? आई दिसती का तुला? ती तिकडे दिसती का? शेडकर निंदू राहिली ती. एक तिकडे निंदायला बसेल त्या गवतामध्ये बाय. दिसली का? हा, हो. तुला कासव बघायची ना? चल पुढं सर. दिसली का? ते तिकडं पाहिजे, तिकडं पाय, पाण्यामध्ये त्या तिथं.
काय केली?
पाईपापासून खाली गेली. समुद्रातली कासव आहे ती. आणि आपली छोटी कासव कुठे गेली? तिला बादली टाकलेली छोटी कासवला बसायसाठी, आणि ती काय बसत नाही. काका चालले पाय गाडी घेऊन. तुला जायचं का? जाय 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 काकासोबत. कचरा खूप पडलेला आहे या फांट्यांचा. भाऊ बादली बादली खेळू राहिलं.